नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे सत्तावीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.